नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, घरातील नकारात्मकता कायमची दूर करण्याचे काही उपाय. चला तर मग पाहूया. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर वादामध्ये होते. घरांमधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायांना सुरुवात करायला काही हरकत नाही. नंबर एक, दीप प्रज्वलन. म्हणजे दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. नंबर दोन, दही भात उपाय. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या डब्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. नंबर तीन, जेवणाचा घास. तर रात्री जेवणाचा थोडासा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुखशांती नांदते. नंबर चार, गोमूत्र शांती. तर प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. नंबर पाच, नारळ पूजन. तर सोमवार आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना काही त्रास होऊ शकतो. नंबर सहा, गाई माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गाईला हाकलवून लावू नका. गाईला अन्न आणि गूळ खायला द्या.
यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर सात, प्राणीपूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुखशांती नांदते. नंबर आठ, पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. नंबर नऊ, गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी क्वचितच मिळते. नंबर दहा, झाडाची काळजी. दहा महिन्यांनी झाडाची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. नंबर अकरा, मीठ दान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नका, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. नंबर बारा, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नका, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायचे उत्पादन आहे. नंबर तेरा, देवघराची रचना. तर देवघरात डावीकडे कलश, यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. नंबर चौदा, कामावर जाताना. कामावर जाताना बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशी पोटी कामावर जाऊ नका, काहीतरी खाऊनच बाहेर पडा. नंबर पंधरा, उत्साही राहण्यासाठी म्हणजेच एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी अंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र वीस मिनिटे म्हणा. नंबर सोळा, पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. नंबर सतरा, देवीची कृपा प्राप्ती करण्यासाठी देवीच्या साडेतीन पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळची सप्तशृंगी ही देवीची साडेतीन पीठे आहेत. नंबर अठरा, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी म्हणजेच पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. नंबर एकोणीस, इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे. दिवा लावावा आणि पाच प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण दाखवा. नंबर वीस, कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा. नंबर एकवीस. रात्री शांत झोपण्यासाठी. रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. नंबर बावीस. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती लावावी. नंबर तेवीस. दुकान बंद करताना. दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. नंबर चोवीस. निरोप घेताना म्हणजेच कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. नंबर पंचवीस. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचा सवय टाळा. नंबर सव्वीस. बांधकाम करताना. घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. नंबर सत्तावीस. देवी देवतांचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. नंबर अठ्ठावीस. आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्योपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटांचा सामना करण्याचे धैर्य अंगी येते. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ सांगतात घरातील नकारात्मकता दूर करण्याचे काही उपाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.